आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच. त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. पंढरीत आरोपीच्या मुस्क्या आवळत पोलीस निरीक्षक टी.वाय. मुजावर यांनी दिला मयत निखिल धनंजय माने यांच्या आईला न्याय. संतपेठ येथील "त्या" दोघांवर गुन्हा दाखल. मागील 2 दिवसांपूर्वी पंढरपूर तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली. निखिल धनंजय माने, वय 19, राहणार लक्ष्मीनगर, गजानन महाराज मठामागे, हा युवक गुरुवारी आपल्या मित्रासोबत विष्णुपद इथं नदीपात्रात होडी बाहेर काढण्यासाठी गेला होता. मात्र 2 दिवस उलटूनही घरी परतलाच नाही. 4 दिवसानंतर त्याचा मृतदेह रविवारी सायंकाळी चळे इथं आढळून आल्यानंतर त्याची ओळख पटवून पंढरपूर इथं त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्याच्या आई-वडिलांनी आमच्या मुलाचा संशयास्पद मृत्यू झाला असल्याचा दोघांवर आरोप केला होता. याबाबत अंत्यसंस्कार झाल्यानंतर सोमवारी उशिरा पंढरपूर पोलिसात निखिलची आई विद्या धनंजय माने यांनी आपल्या मुलाला गुरुवारी रात्री पिल्या उर्फ गंगाधर नागनाथ बंदपट्टे, राहणार महात्मा फुले चौक व समाधान भंडारी, राहणार आंबेडकर नगर या दोघांनी घरासमोर येऊन मोटरसायकलीवर बसवून घेऊन जाऊन विष्णुपद घाटावर भीमा नदीच्या किनाऱ्यालगत पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे याची माहिती असताना सुद्धा पाण्यातून वाहून जाऊन मृत्यू होईल याची जाणीव असताना सुद्धा माझ्या मुलाचा मृत्यू होण्याच्या उद्देशानं दोघांनी विष्णुपद घाटाच्या बाजूला असलेली लाकडी होडी बाहेर काढण्यासाठी घेऊन गेल्यानंतर त्याला चंद्रभागेच्या पाण्यात उतरवले असता तो नदीच्या पात्रात वाहून जाऊन त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याला जबाबदार पिल्या उर्फ गंगाधर नागनाथ बंदपट्टे व समाधान भंडारी असल्यानं त्या दोघांविरोधात मयत निखिलची आई विद्या धनंजय माने यांनी तक्रार दिली आहे. यावेळी पंढरपूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक टी.वाय. मुजावर साहेब यांनी पंढरपूर तालुक्यात अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नये म्हणून सखोल घटनेचा तपास करून मयत निखिल धनंजय माने यांचा मातोश्री विद्या धनंजय माने या महिलेस न्याय मिळवून देत संबंधित त्या आरोपीवर दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत 105(3)(5) कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.